आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
श्री क्षेत्र दंडोबा येथे श्रावण सोमवार यात्रेनिमित्त आमदार इद्रिस नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने राष्ट्रवादी मिरज तालुका अध्यक्ष देवजीनाना साळुंखे यांच्याकडून भाविकांना फराळ व फळांचे मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आले. या प्रसंगी मिरजेचे माजी नगरसेवक अथर नायकवडी, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड, राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे, सामाजिक कार्यकर्ते टाकळीचे युवा नेते सुलेमान मुजावर, सोनी सर्वसेवा सोसायटीचे संचालक सुहास चव्हाण, पाटगावचे युवा नेते संभाजी पाटील, मिरजचे युवा नेते सईब पुणेकर, वासुदेव साळुंखे, राजेंद्र साळुंखे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना अथर नायकवडी म्हणाले, श्री क्षेत्र दंडोबा यात्रेनिमित्त श्रावण सोमवार व आमदार इद्रिस नायकवडी यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने तालुका अध्यक्ष देवजीनाना साळुंखे यांच्या वतीने तसेच मिरज तालुका राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने आज या ठिकाणी फराळ व फळे वाटप करण्यात आले. हा उपक्रम नक्कीच समाजाला दिशा देणारा आहे. अशा उपक्रमांमुळे नायकवडी कुटुंबाला मनस्वी आनंद झाला आहे. या फराळ वाटपाचा शेकडो भाविकांना लाभ झाला. तसेच सामाजिक सलोखा राखण्याच्या दृष्टीने हा एक विधायक उपक्रम म्हणावा लागेल. यामुळे समाजातील सर्व बांधव गुण्यागोविंदाने एकमेकांचे सण उत्सव साजरे करून आनंदी होतील. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरबापू गायकवाड आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले की, प्राचीन, पुरातन व ऐतिहासिक दंडोबा डोंगरावर श्रावण सोमवार व आमदार नायकवडी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी भल्या पहाटेपासून पक्षाचे तालुकाध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने सदरचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याचा अनेक उपस्थित भाविकांना लाभ झाला. हा उपक्रम अतिशय प्रेरणादायी असून भविष्यात असे उपक्रम राबवण्यास कार्यकर्त्यांनी प्राधान्य द्यावे. पहाटे आमदार साहेबांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी शंभू महादेवाची महाआरती व दुग्धाभिषेक करण्यात आला. सर्व मान्यवरांचे व भाविकांचे तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे यांच्या वतीने स्वागत देखील करण्यात आले व आभार विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांनी मानले.